श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, उद्या मंगळवार आहे आणि उद्या अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. तर हे जे 3 दिवस आहे किंवा हे 3 ज्या विशिष्ट तिथी आहेत एकाच दिवशी येत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दत्त जयंतीच्या दिवशी रोजच्या तुलनेमध्ये पृथ्वी तलावरती 1000 पटीने जास्त तत्व हे आपल्याला आढळून येत असतात आणि दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्वांचा अनुभव जर आपल्याला घ्यायचा असेल तर या ज्या काही गोष्टी असतात, दत्तांची सेवा असते, त्यांची उपासना असते, या गोष्टी जर आपण केल्या तर दत्त तत्वाचा अनुभवसुद्धा आपल्याला येऊ शकतो. दत्त जे आहेत तर ते भगवान विष्णू, शिव आणि ब्रह्मा या तिन्ही देवांचं प्रतीक मानलं जातात. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मार्गशीर्ष महिना हा जो असतो तर तो भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हणतात की महिन्यांमध्ये मी एक मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळेच मार्गशीर्ष महिना, दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती या ज्या काही विशिष्ट तिथी आहेत या तिथींना जर आपण हे काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, आपल्या जीवनातील जे काही कष्ट आहे तर ते दूर होऊन जातील. तर आपल्याला काय उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दिवा म्हणजे बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक मानला जातो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी असतात. या लहरी आपल्या घरामध्ये मिसळल्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध होत असतं आणि त्यामुळेच आपल्या घरातील जे काही दोष असतात तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या कठीण इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. आयुष्यामध्ये खूप आपण कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही, त्या कष्टाचा पाहिजे तो मोबदला आपल्याला मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैशांची अडचण येत असतात, घरामध्ये दारिद्र्य येत असतं, घरामध्ये अनेक दोष आपल्याला आढळून येतात, सतत भांडण, कटकट, वादविवाद, त्याचबरोबर आपल्या घराची सुद्धा प्रगती कुठेतरी थांबून जाते. तर त्यावेळेस या विशिष्ट दिवशी विशिष्ट तिथींना जर आपण हे काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दोषसुद्धा दूर होतील. दत्त जयंतीची माहिती, दत्त जयंती कशा पद्धतीने साजरी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी मागील 1-2 व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. तर संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली काय वस्तू ठेवायच्या आहेत जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होतील आणि आपल्याला आयुष्यात कधीच धनसंपत्ती कमी पडणार नाही. तर यासाठी आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. दिवा हा चारमुखी तयार करायचा आहे.
चारमुखी दिवा कशा पद्धतीने तयार करायचा तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. लांब वातींचा चारमुखी दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. चारही दिशेला चार वाती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. असेल तर आवर्जून तूप टाका, नसेल तर मग फक्त तेल जरी टाकलं, जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी यूज करता तर ते तेल टाकलं तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे आणि एक तांदळाचा दाणा टाकायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि दिव्याखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये अगोदर खाली स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकवरती ठेवायचं आहे तर ते म्हणजे तांदूळ. एक मूठभर तांदूळ आपल्याला त्या जे स्वास्तिक आपण काढलेलं आहे तर त्या स्वास्तिकवरती आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. तुमच्या मुठीमध्ये तुम्हाला हे तांदूळ धरायचे आहेत आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती बोलत बोलत तुम्हाला हे मूठभर तांदूळ त्या प्लेटमध्ये त्या स्वास्तिकवरती सोडायचे आहेत. त्यानंतर हा जो दिवा आहे तो तिथे आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा उपाय पूर्णपणे आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, तुम्हाला नक्की या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य आणि ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या अडचणी दूर होतील. त्यानंतर संध्याकाळी कधी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर 5 नंतर तुम्ही कधीही करू शकता. खूप जास्त लेट पण करू नका. 5 नंतर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो, तर त्यामुळे त्या काळात जर केला तर अतिशय उत्तम राहील. त्यानंतर दिवा थंड झाल्यानंतर दिवा तो स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. दिव्यामध्ये वाती जर शिल्लक असतील तर त्या वाती कचऱ्यामध्ये टाकायच्या नाही, कारण आपण त्यावरती सेवा केलेली आहे, उपाय केलेला आहे. त्या निर्मल्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यामधले लवंग आणि वेलचीसुद्धा निर्मल्यात टाकायची आहे आणि जे मूठभर तांदूळ आपण घेतलेले आहे तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला टाकायचे आहेत. तुमच्या आजूबाजूला कुठे पक्षी असतील तर त्या पक्ष्यांना किंवा झाडाखाली तुम्हाला ते तांदूळ नेऊन टाकायचे आहे, जेणेकरून एक दोन पक्ष्यांचं जरी पोट भरेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला तिथे एक सेवासुद्धा करायची आहे, ती म्हणजे श्री सुक्तमची. 3 वेळेस आपल्याला श्री सुक्तम वाचायचं आहे. जोपर्यंत दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला 3 वेळेस श्री सुक्तम वाचायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.